नागपुरात रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं असून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते नियुक्तीपत्र दिले जाणार आहे. नागपुरात देखील रोजगार मेळाव्याचे आयोजन केंद्रीय रिझर्व्ह पोलीस बल कॅम्प हिंगणा येथे आयोजित करण्यात आलं असून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते उमेदवारांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात येणार आहे. दोनशे सत्तावन्न उमेदवारांना हे नियुक्तीपत्र प्रदान करण्यात येणार असून यात C R P F, B S F, C I S F, I T B P, Assam rifle, S S B, railway, post department, bank आदी विभागातील उमेदवारांना हे नियुक्तीपत्र प्रदान करण्यात येणार आहे.
लोकसभेतील विरोधी पक्षनेते काँग्रेसचे खासदार राहुल गांधी परभणीत आले आहेत. त्यांनी पोलीस न्यायालयातील कोठडी दरम्यान मृत झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेतली आहे. आंबेडकर आंबेडकर असे म्हणणे फॅशन झाली आहे असं विधान केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलं होतं. या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड, शिवसेना नेते राजन विचारे यांच्या उपस्थितीत महाविकास आघाडीने ठाणे स्टेशन परिसरात जोरदार निदर्शने केली आहेत. या प्रसंगी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी आंबेडकर हे नाव आमची पॅशन आहे, अमित शहा हे ज्या पक्षात आहेत त्यांच्या मातृसंस्थेने संविधानाला विरोध केला होता, आता शहांच्या विधानाने भाजपाच्या मनात काय आहे ते उघडकीस आलं आहे अशी टीका त्यांनी केली आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, काँग्रेस, शिवसेना, आम आदमी पार्टी, समाजवादी पार्टी आदी पक्षांनी ठाणे रेल्वे स्टेशन परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर अमित शहा यांच्या निषेधार्थ आंदोलन केले. या प्रसंगी आंदोलकांनी मोदी शहा यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील केली आहे. तडीपार तो तडीपार, त्याला काय समजणार घटनाकार, संविधान आमचा अभिमान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हमारे भगवान, अमित शहा मुर्दाबाद अशा घोषणाही यावेळी करण्यात आल्या.
भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम, जय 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 भीम. महाविकास आघाडी सरकारचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. पवार साहब संघर्ष करो, राहुल गांधी संघर्ष करो, प्रियंका जी संघर्ष करो.
अरे जय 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 भीम,
जय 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 भीम, जय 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 भीम,
जय भीम,
जय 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 भीम, जय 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 भीम, जय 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 भीम. जितेंद्र आव्हाड साहब संघर्ष करो.
अखिलेश यादव संघर्ष करो, स्टॅलिन साहब संघर्ष करो, करो. कोण म्हणतं देणार नाही? अरे जय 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 भीम.
परभणीमध्ये ज्या प्रकारचं समोर आलं संविधान पायमल्ली, त्यावेळेस त्याला विकृत ठरवण्यात आलं होतं. मात्र अमित शहा ज्या पद्धतीने वक्तव्य करतात त्या संदर्भात काय बोलाल?
ते पण विकृतच आहेत.
काय विकडे
ही विकृतीच आहे. आंबेडकरां आंबेडकरांचं नाव घेणं हे फॅशन म्हणणारा जर माणूस असेल तर ते विकृत आहे.
काय विकडे संसदेत अशा प्रकारचं भाष्य करणं म्हणजे त्यांना शोभनीय आहे का? केंद्रीय मंत्री आहेत तर त्यांच्याकडनं जर
नाही, केंद्रीय मंत्र्याचा प्रश्न आहे, त्यांना डॉक्टर आंबेडकरांचा सन्मानच करायचा नाहीये. एकोणीशे पन्नास साली जेव्हा संविधान लिहिलं गेलं, आलं देशासमोर, देशाला दिलं, तेव्हा पहिल्यांदा टीका जर कोणी केली असेल तर यांच्या मातृसंघटनेने केली. यांचं मातृसंघटना मनातल्या मनात आजही म्हणतं की आम्हाला हे संघटना, हे संविधानच मान्य नाही.
तर एकीकडे म्हणतात की राहुल गांधी देखील आता परभणीमध्ये येतात, मात्र कुठेतरी ईव्हीएम कुठेतरी तुम्हाला विरोध होता आणि तुम्ही हारला.
आमचा ईव्हीएम विरोध आहे, राहील आणि करत राहू. आणि मी काय हरलेलो नाही, मी सत्त्याण्णव हजार मतांनी जिंकलो आहे. आमच्या दोन तीन चुका झाल्या नाही ते एक लाख पंचवीस हजारांनीच घरी पाठवलं असतं.
आवडतात. छगन भुजबळ नाराज आहेत.
राहुल गांधींचा दौरा आहे,
आज मुख्यमंत्री फडणवीस यांना भेटलेले आहेत. काय वाटतंय, कुठेतरी चलबिचल चालू आहे का राष्ट्रवादीमध्ये?
चाळीस मिनिटाची बंद दरवाजात
मला काय करायचं, कोण कोणाला चहाला भेटतं काय, कोण कोणाला नाश्त्याला भेटतं काय, आपल्याला त्याच्याशी काय करायचंय? आपण आपलं घर पाहूया ना.
तर सूर्यवंशीला न्याय मिळणार का?
उत्तम सूर्य सूर्यवंशीला न्याय देईल असं हे सरकार नाही.
देशमुख
हे सरकार जर त्याच्या मृत्यूचं कारण लपवत असेल तर ते धक्कादायक आहे. तो कशाने मेला हे आज सरकार सांगायला तयार नाही. तो कसा मेला हा एकच प्रश्न विचारतोय, सूर्यवंशी मेला कसा? सरकारने याचं एका प्रश्नाचं उत्तर द्यावं. एकच प्रश्न, सूर्यवंशी मेला कसा? आणि आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर बॅनर्स लावणार आहे, सूर्यवंशी मेला कसा.
जर धनंजय मुंडेंना धास्ती लागली आहे मंत्रिपदाची, काय बघतात याकडे?
नाही, मला माहित नाही, त्यांना लागले का तुम्हाला कळलं नाही कळलं का तुम्हाला?
तेव्हा आता त्यांचं मंत्रिपद पण काढून घ्यावं, मंत्रिपद पण काढून घ्यावं अशी मागणी आता व्हायला लागली.
अहो, तुम्ही पहिल्या दिवशी केली.
पालकमंत्री
महाराष्ट्रामध्ये पहिली मागणी करणारा मीच आहे की त्याचं मंत्रीपद काढून घ्या. तो मंत्रिमंडळात असेपर्यंत तुम्ही कुठलीही चौकशी केली तरी त्याला काही अर्थच नाही. कारण का मंत्रिमंडळामध्ये सगळं ठेवावं लागतं आणि त्याला या सगळ्या गोष्टी अवगत होतील आणि त्या अवगत झाल्यावर त्या सगळ्या गोष्टी तो ताकदीनिशी कशा उलटवायचा हे बाहेर येऊन प्लॅनिंग करेल. तेव्हा अशा माणसाला मंत्रिमंडळात ठेवून तुम्हाला संतोष देशमुखला न्यायच द्यायचा नाही. मला आश्चर्य वाटतं की या मंत्रिमंडळातील मराठा मंत्री आहेत सगळे, एक मराठा मंत्री उठून बोलला नाही त्याचा राजीनामा घ्या म्हणून. आम्ही मराठा म्हणून बोलत नाही. अरे करत पण कमीत कमी छत्रपती शिवरायांचं नाव घेता ना. एका तरुण पोरावरती इतका निर्घृणपणाने त्याची हत्या होते, एका मंत्र्याला तोंड नाही. तुमचं मंत्रीपद जास्त महत्वाचं आहे का समाजापेक्षा?
पालकमंत्रीकडे सर्वांचं आता लक्ष लागलं, कारण पालकमंत्री कसा असावा त्या ठिकाणी न्याय देणारा.
अरे मरुदेवा पालकमंत्री आम्हाला काय काय?
राहुल गांधी यांच्या परभणी दौऱ्यावरील संजय शिरसाटांनी त्यांच्यावर हल्लाबोल केलाय. तर राहुल गांधी राजकारण करण्यासाठी आले तर कोण गेलं कोण राहिलं याच्यापेक्षा त्यांना घटनेचे पुस्तक घेऊन त्यांना दाखवायचं, आम्ही घटना मांडणारे आहोत, ते ड्रामेबाज करत आहेत, त्यांना लोकांच्या समस्येचं देणं घेणं नाही, त्यांना त्या कुटुंबियांचं देणं घेणं नाही, त्यांच्या पक्षाला मिळालेला विषय तेच घेऊन चघळत असतात, आम्ही सर्व लोकांचे नेते आहोत हे दाखवण्याचा ते प्रयत्न करतायत, त्यांच्या नौटंकीला लोक जुमानणार नाही असंही ते यावेळी म्हणाले.
त्यांनाच मला अशी बातमी कानावर पडली होती की कुणाला एकाला अटक केल्याची बातमी सीआयडीने अटक केली असं त्यांनी माहिती दिली होती. ती खरी का खोटी हे कन्फर्म करण्यासाठी मी एस पींना फोन लावला, परंतु एस पीने सुद्धा सांगितलं की त्याची अधिकृत माहिती माझ्याकडे आलेली नाही. मी सुद्धा त्याचा पाठपुरावा करतोय, कारण की ह्या हत्याकांडामध्ये, हत्याकांडच म्हणलं पाहिजे, याच्यामध्ये अनेक एजन्सी पोलिसांच्या मार्फत सुद्धा इन्व्हॉल्व केलेले आहेत. म्हणून आरोपीची अटक केल्यानंतर गुप्तता पाळणे सुद्धा होऊ शकतं किंवा त्याला अटक केली की नाही याचा आणखी दुजोरा जोपर्यंत अधिकृतपणे ते जाहीर करत नाही तोपर्यंत त्याच्यावर भाष्य करता येणार नाही.
विरोधक धनंजय मुंडे यांच्या संदर्भात आरोप करतात, त्यांच्या संबंधित तो मुख्य आरोप आहे असं सांगितलं जात आहे. आता पालकमंत्री काही दिवसात वाट
बघा, तुम्ही ह्या संतोष देशमुखाच्या हत्येला राजकारणामध्ये आणू नका. विरोधक काय म्हणतात, सत्ताधारी काय म्हणतात, मला ह्या गोष्टीमध्ये रस नाही. आमची भूमिका स्पष्ट आहे की ह्या संतोष देशमुखच्या हत्यामध्ये ज्यांचा ज्यांचा हात असेल, मग तो कोणीही असो, कोणत्याही पक्षाचा असो, त्याच्यावर कारवाई ही झाली पाहिजे. एखाद्याच्या हत्या होते त्या टायमाला मला जो आता फोटो दाखवला देशमुख त्यांच्या भावाने, त्याच्यामध्ये जे काही मुलं दाखवले ते चोवीस ते सव्वीस वर्षांची मुलं आहेत. आणि मग त्यांना सांगणारा कोण, त्या कुणा कुणाच्या मार्फत ती हत्या झाली, कोणी यांना हे सांग करायला लावलं, या सगळ्या गोष्टी तपासामध्ये येतील आणि ज्यांचाही हात असेल त्यांना हे सरकार माफ करणार नाही, हे असं मुख्यमंत्र्यासहित दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा सांगितलं.
धनंजय मुंडे इथले स्थानिक नेते आहेत, तुमचं काही चर्चा झाली की या विषयावर?
शिंदे साहेबांनी काय आश्वासन दिलंय?
कारण त्यांनी अद्यापर्यंत इथं भेट दिलेली नाही.
मी कोणाशीही चर्चा केलेली नाही. मला एकनाथ शिंदे साहेबांनी पाठवलेलं, त्यानुसार मी या ठिकाणी आलो. मी पोलीस अधीक्षकांशी चर्चा केली आणि डायरेक्ट या ठिकाणी आलेलो.
शिंदे साहेबांचं काय म्हणणं होतं, आपल्याशी काही चर्चा झाली?
शिंदे साहेबांचं आम्हाला आणि उदय सामंत साहेबांना स्पष्टपणे निर्देश आहेत, तुम्ही जाऊन वस्तुस्थितीचा तिथला अहवाल आम्हाला द्या आणि जी काही घटना घडली त्या कुटुंबाला जाऊन भेटणे, त्यांना दिलासा देणं हे सुद्धा त्यांनी सांगितलं. म्हणून आम्ही त्यांना दिलासा द्यायला तर आलोच आहोत, परंतु या घटनेच्या खोलापर्यंत जायचा प्रयत्न आम्ही करतोय आणि ती सर्व माहिती एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा देणार आहोत.
आज पंधरा दिवस झाले सर, आज पंधरा दिवस झाले घटना.
तुम्ही स्वतः एस पी
आमचं अधिवेशन संपल्यानंतर आम्ही पहिल्यांदा इकडे येण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आम्हाला या गोष्टीमध्ये माणुसकी या नात्याने याच्यामध्ये इन्व्हॉल्व होणं आम्हाला आमचे आमचे कर्तव्य आम्ही समजतो.
आम्हाला राजकारण म्हणून आम्ही याच्यात इकडे आलेलो नाही. आम्हाला त्या संतोषच्या कुटुंबियाला न्याय द्यायचा आमचा प्रयत्न आहे.
आता आपण बोलताना असं म्हणाला की संतोषचं घर वगैरे गळतंय, मुख्यमंत्र्यांनी काहीतरी जाहीर घर बांधून देण्याचं जाहीर केलं तुमच्या मार्फत, अशी माहिती येते, ती खरी आहे?
आता थोड्या वेळामध्ये उदय सामंत येतील. निश्चित आम्ही असं कुटुंब वाऱ्यावर सोडणार नाही आणि निश्चित त्याचा तुम्हाला सुद्धा प्रत्यय येईल. शासनाची मदत ही वेगळी जाणार आहे. पक्षातर्फे आम्ही त्यांना मदत करणार आहोत आणि ही थोड्या वेळामध्ये उदय सामंत येऊन या ठिकाणी मदत जाहीर करतील.
शिरसाट साहेब,
तुम्ही एस पींना पण बोलला, स्वतः त्यांच्या कुटुंबाशी भेटला, तुम्हाला काय जाणवलं जे विरोधकाकडून आरोप केले जातात की खंडणी आणि काही राजकीय यातून ही सगळी घटना घडते, तुमचं काय निरीक्षण आहे?
नाही, हे खंडणीचाच प्रकार आहे. हा प्रकार खंडणीचाच आहे आणि एक दहशत माजवणं ज्याला म्हणतात, ज्या पद्धतीने एखाद्यावर अटॅक करणं किंवा एखाद्याला मारणं, यात त्यांनी हे दाखवायचा प्रयत्न केला आहे की आमच्या नादाला जर लागाल तर तुम्हाला याच पद्धतीने आम्ही मारू. म्हणजे ही जी काही दहशत आहे ही फार भयानक आहे. भविष्यामध्ये जर ही दहशत बीड जिल्ह्यावर जर एक प्रस्थापित झाली तर ह्या बीड जिल्हा हा बाकीच्या राज्यापेक्षाही पुढे जाईल आणि मला या जिल्ह्याचं नाव हे ब्लॅकलिस्ट असल्यासारखं होईल. कोणी इथं ना उद्योग येतील, ना इथं कोणी राहायला येईल, ना अधिकारी काम करायला येईल. म्हणून ही दहशत आम्हाला संपवायची.
पण साहेब, आव्हान वाटतं की खरंच बीडची राजकीय परत बीडची जी शांतता आहे ती भंग झाली आहे, दहशतीखाली लोक आहेत आणि हे खरं सगळ्यांचंच.
मी ते पाहिलेलं आहे, अनुभवलं आहे. आता मी जेव्हा बीडमध्ये गेलो होतो तर लोक पाहत होते, काही लोक माझ्याशी बोलले, साहेब आम्हाला थोडी आता भीती वाटायला लागलेली. अहो हे छोटी नाही, हे प्रत्येक क्षेत्रामध्ये दहशत चालू झालेली. फार सकाळच्या कॉलेजच्या मुलींपासून ते संध्याकाळ त्या रीती माफिया आणि त्या दारूच्या धंद्यापर्यंत ही दहशत गेलेली. म्हणून हे आपल्याला मुळासहित त्यांना उकळून काढायचं.
त्याला काही राजकीय लोक जबाबदार नाहीत का? स्थानिक राजकीय नेत्यांची जबाबदारी नाही का की इथं शांतता प्रस्थापित करणं?
हे बघ, राजकीय कोण काय करतं यापेक्षा आमचं काम जे आहे, आम्ही जे सरकार म्हणून आलोय तर या ठिकाणी चांगल्या प्रकारे अधिकाऱ्यांनी काम केलं पाहिजे. राजकीय लोक त्याच टायमाला सर्वजण त्यांच्या पाठीशी उभे राहिले पाहिजे, ही आमची भावना आहे.
राहुल गांधी परभणीमध्ये भेटीला आले, मात्र इकडं आले नाहीत.
एका दलित एका
अं, कसं पाहता राहुल अं, गांधींच्या परभणी येतं?
अहो, राहुल गांधी हे आपलं राजकारण करण्यासाठी आले, त्यांना काय करायचंय त्याच्याशी, कोण गेलं आणि कोण राहिलं त्यांच्यापेक्षा त्यांना पुन्हा त्या घटनेचं पुस्तक घेऊन फिरायचंय आणि घटनेचं पुस्तक घेऊन त्यांना असं दाखवायचं की नाही आम्ही घटना मानणारे आहोत. हे ड्रामेबाजी करताय ते. त्यांना ना त्या कुटुंबाशी काय घेणं देणं नाही, त्यांच्या पक्षाला एक मिळाला मिळालेला विषय तो विषय घेऊन ते चघळत बसतात आणि आपल्याला आम्ही सर्व लोकांचे नेते आहोत दाखवण्याचा प्रयत्न करतात. या नौटंकीला जास्त काळ लोक जुमानणार नाहीत.
एका दलित.
सोमनाथ सूर्यवंशीची पोलिसांनी हत्या केली असा गंभीर आरोप राहुल गांधी यांनी केलाय. तर सोमनाथ सूर्यवंशी हा दलित समाजाचा युवक होता. सोमनाथ सूर्यवंशीला मारहाण केली, त्याची हत्या केली. तो आर एस एसच्या विचारधारेला मानणारा नव्हता. ज्या लोकांनी हे केलंय त्यांना शिक्षा झाली पाहिजे. यात राजकारण अजिबात केलं जात नाहीये. त्याची हत्या झाली आहे, गुन्हेगारांवर कारवाई झाली पाहिजे असं राहुल गांधी यांनी मागणी केली आहे.
पुलिस वालों को मैसेज देने के लिए झूठ बोला है।
क्या मुझे बोलने दीजिए आप प्लीज, ठीक है? इसको, इस युवा को इसलिए मारा गया है क्योंकि वो दलित है और वो कॉन्स्टिट्यूशन की रक्षा कर रहा था. आर एस एस की विचारधारा कॉन्स्टिट्यूशन को खत्म करने की विचारधारा है. हम चाहते हैं कि एकदम ये मैटर रिजॉल्व किया जाए और जिन लोगों ने ये किया है उनको सजा मिले.
जिस तरह से कार्रवाई की गई है, आप संतुष्ट हैं? जिस तरह से पुलिस वालों को
आपने मेरी पहली स्टेटमेंट सुनी, मैं संतुष्ट नहीं हूं. मैं क्लियरली बोल रहा हूं, यहां इन लोगों को पीटा गया है और हत्या की गई है, मर्डर है ये.
इसके ऊपर जिस तरह से राजनीति की जा रही है, आप यहाँ आए हैं, संविधान की
ये राजनीति नहीं है, कोई राजनीति नहीं हो रही है. सुनिए, आप सवाल पूछ रहे हैं, मुझे बोलने दीजिए. ये कोई राजनीति नहीं हो रही है, ये मर्डर हुआ है और ये न्याय का मामला है. एकदम यहाँ पे जिनको न्याय मिलना चाहिए वो कार्रवाई पूरी होनी चाहिए. Thank you very much. जिम्मेदार
राहुल जी, जिस हॉस्पिटल का रिपोर्ट
जिम्मेदार जिम्मेदार विचारधारा है, जिम्मेदार, क्योंकि चीफ मिनिस्टर ने ये स्टेटमेंट दी है इसलिए चीफ मिनिस्टर जिम्मेदार हैं और जिन्होंने इनको मारा है वो जिम्मेदार हैं और जल्दी से जल्दी कार्रवाई शुरू होनी चाहिए. Thank you.